नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील सध्या चर्चेत असलेली मालिका म्हणजे तू ही रे माझा मितवा. अर्णव आणि ईश्वरीची गोष्ट असलेली ही मालिका सतत चर्चेत असते. सध्या मालिका एक वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलेली आहे. अर्णवने जबरदस्तीने लग्न केल्यामुळे ईश्वरी नाराज आहे, तर ईश्वरी आपल्याला मिळणार नाही म्हणून राजेश चिडला आहे. त्यातच तो आता खूप मोठा निर्णय घेणार आहे. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की राज शिर्केच्या घरात नवरात्रीचा उत्सव सुरू असतो. ईश्वरी देवीजवळ तिने 9 दिवस तिची मनोभावे पूजा केली आहे, त्यामुळे तिच्यासमोर सत्य घेऊन येण्याची विनंती करते. तितक्यात मामी जावाई बापू अशी हाक मारते. ती व्यक्ती तोंडाजवळ घेतलेलं मडकं खाली करते, तेव्हा तिला राजेश दिसतो. राजेश आणि राकेश एकच व्यक्ती आहे समजल्यावर ईश्वरीला धक्का बसतो आणि ती चक्कर येऊन खाली पडते. मालिकेच्या या ट्विस्टवर प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहे. प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, आता मजा येणार, आता तरी त्या ईश्वरीला अक्कल येऊ द्या, अर्णव खरा असल्याचं तिला समजू द्या. आता समजलं इशूला अर्णवने लग्न जबरदस्तीने केलं नाही ते. मी तर वाट पाहत आहे कधी इशू अर्णवशी बोलेल छानपैकी. खरं असू दे सगळं, म्हणजे ईश्वरीला अर्णवचं प्रेम समजेल. अशा शब्दांमध्ये अनेकांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.